पवनचे पप्पा.
काय अर्पिता?
हि किती आहे?
10.
हा, आता किती आहे?
8.
आता किती आहे?
6.
हा, मग कसं झालं, काय झालं, कुणी केलं ते सांगा आता.
आता मला काय माहित कोणी केलं, कसं केलं, कधी केलं, काय झालं.
पवनचे पप्पा, काय केलं म्हणल्यावर काय केलं, छान केलं म्हणायचं.
हा. बर, हा, छान केलं, छान.
कुणी केलं म्हणल्यावर अर्पिताने केलं म्हणायचं. कसं केलं म्हणल्यावर चार काढून, दहातलं चार काढून केलं म्हणायचं.
हा, बरोबर. हा, बरोबर आहे, बरोबर आहे.
हा, मग बरोबर आहे का नाही सांगा बरं.
हा, बरोबर आहे. अगं अर्पिता, तू म्हणते ती एवढी कशी हुशार का अर्पिता तू?
हा. अहो मी लय हुशार, माझ्या हुशारच कोण नाही.
असं म्हणते होय.
हा.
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 आणि पाणी प्यायला येतं का बसून? गार पाणी पी म्हणलं तर गरम पाणी पिती, आणि गरम पाणी पी म्हणलं तर गार पिती. काय तुला बोलावा आणि काय नाही.
पण मी पाणी पिते, पण तुम्हाला का त्रास होतोय?
पण मला वाईट वाटते ना, तू माझं फ्रीज मध्ये ठेवलेलं गार पाणी पिती म्हणून.
तुम्हाला तर काय बरं वाटत नाही बघा.
काय झालं? मी बाटली भरून ठेवली होती फ्रीज मध्ये.
प्या मग.